तो दिन्ति दिन्ति है, दिन्ति है। से, हमारे गहराष्ट्र से हमारे कॉर्प्रेक्टर ऐसी पेमेंट मार्च के पहले मिलने चाहिए नब्बे हजार करोड़ महाराष्ट्र गवर्नमेंट के लिए कोई बहुत बढ़िया अमाउंट नहीं है यदि उन्होंने मन के लिया अपनी प्रायोरिटी बदली तो निश्चित तौर पे ये काम कर सकते सर तुमचं नाव नाव अविनाश पाटील आणि हे असोसिएशनचं नाव काय आहे किंवा असोसिएशन ऑफ इंडिया नाशिक इंडियात मोठी व्यवसायातली ही मोठी ऑर्गनायझेशन आहे मग आज काय विषय होत पत्रकार परिषद ची महाराष्ट्र गवर्नमेंट कडे ज्या कॉन्ट्रॅक्टर्सनी कामं केलेली आहेत त्यांची बिल दिली गेलेली नाही आणि ही बिलं न दिल्यामुळे जो काही कामं थांबली गेलेली आहे विकास कामं थांबली गेलेली आहेत आम्हाला सगळ्या लवकरात लवकर पैसे मिळावेत आमची अपेक्षा आहे आणि ही साधारणपणे एक लाख कोटीची सगळ्या डिपार्टमेंट मग काय वाटते तुम्हाला किती असे असे काही आकडे वगैरे आहेत का तुमचे एक लाख कोटी साधारणपणे संबंध महाराष्ट्रातून आपल्याला घ्यावं आणि मार्च आणि तुमच्याकडे त्या संदर्भात काही पुरावे आहेत का तुम्ही क्लेम प्रत्येक डिव्हिजनचं लेखी आहे त्याच्यावर अभ्यास करूनच आम्ही तुम्हाला गव्हर्नमेंटला सादर केले प्रत्येक प्रत्येक जिल्ह्यामधल्या तिथे ऑफिसेस मधून आम्ही आकडे काढले मग तुम्ही या संदर्भात काही कंप्लेन वगैरे केलं होतं जाऊन भेटून आलो आहे आम्ही केली आहेत पत्र आहेत मग काय झालं होतं त्यावर आम्हाला त्याचा रिझल्ट मिळालेला नाही आश्वासन मिळाले नाव तुमचं नाव अविनाश पाटील जर तुमच्या मागण्या पूर्ण नाही केलं तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार काम बंद आंदोलन आम्ही चालू केलेले मागच्या आठवड्यापासून हे आम्ही कंटिन्यू करणार आहे हे कुठे कुठे सुरू झालं आहे महाराष्ट्रात सुरू केलेलं आहे आणि आम्ही सर्व आतापर्यंत सर्व मंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे बांधकाम मंत्र्यांना अर्थमंत्र्यांना गेल्या सहा महिन्यापासून आम्ही याच्या फॉलोअपमध्ये आहोत पण आतापर्यंत कुठलाही रिझल्ट आम्हाला मिळालेला नाही त्यामुळे आता काम बंद करणे याच्याशिवाय आम्हाला पर्याय राहिला नाही आणि काम करण्यासाठी पैसेही नाहीत बँकांचे कर्ज थकलेत हप्ते भरायला लोकांकडे पैसे नाहीत तेव्हा आत्महत्या करण्याची कॉन्ट्रॅक्टर वेळ आलेली आहे तुम्ही काही काही का, का, मंत्र्यांना तुम्हाला काही लिखितमध्ये काही आश्वासन दिले आहेत का पेपर आश्वासन नाही खाली फक्त आम्ही प्रयत्न करतोय चालू आहे आमचे प्रयत्न एवढंच सगळ्यांपासून सांगण्यात आलं तुमचं नाव मुलिंद वायकर स्टेट सेक्रेटरी महाराष्ट्र बी आहे